नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. सीमेवरती भारतीय लष्कराचा पाकिस्तानला मुंहतोड जबाब सुरू असतानाच मात्र महाराष्ट्रामध्ये आता नवीन युतीची संकल्पना पुढे आली असून उद्धव ठाकरे आणि मनसे यांची युती झाल्यानंतर मुंबईत कसा असेल चित्र, मुंबई महापालिका कुणाची, कुणाचा झेंडा फडकेल, भाजप एकनाथ शिंदे की राज ठाकरे बंधू, बघूया सविस्तर घेतलेला हा या मे महिन्यातला महत्वाचा पंधरा दिवसांचा सर्वे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्याचं चित्र बदलणार का? राज्यात महाभूकंपाची शक्यता. भारतीय जनता पार्टीचं शिंदेगट बिथरल्याची देखील माहिती सध्या समोर येत आहे. या युतीमुळे सगळ्यांचेच होणार वांदे. ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती मुंबईवरती नेमकी सत्ता कुणाची? मुंबई महापालिका राखण्यास ठाकरे बंधू पुन्हा यशस्वी होतील का? मिशन मुंबई महापालिका एकूण जागा दोनशे सत्तावीस नगरसेवक या महापालिका आहेत. एकशे चौदाचं स्पष्ट स्पष्ट बहुमत आहे. जर एकशे चौदा नगरसेवक आले तर सत्ता काबीज होऊ शकते. मग कोणाला मिळणार किती जागा, सविस्तर घेतलेला हा आढावा बघूया. महत्वाची अपडेट व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मिशन मुंबई महापालिका या अंतर्गत भाजपला सर्वात कमी जागा म्हणजेच त्यांच्या जागेपेक्षा त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागांपर्यंत भाजपची मजेल जाईल, तर देखील भाजपला हे चांगलं यश म्हणावं लागेल. चौऱ्याऐंशी वरून भाजपा फक्त खाली येते. त्यानंतर काँग्रेस एकवीस ते सव्वीस जागांवरती काँग्रेसला महा मुंबई महापालिकेत यश मिळताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे काँग्रेस देखील चांगल्या प्रकारे यश मिळू शकते, परंतु उद्धव ठाकरे आणि मनसेची युती असल्यानंतर काँग्रेसला हा फायदा होताना दिसत आहे. शरद पवारांची राष्ट्रवादीला मात्र एक ते पाच जागांवरती यश मिळू शकतं. एक किंवा दोन तीन अशा आसपास शरद पवारांना जागा मिळू शकतात असा एक महत्वाचा अंदाज सध्या वर्तवला जात आहे. त्यानंतर मात्र पुढचा पक्ष येतोय शिंदेची शिवसेना, म्हणजेच एकनाथ शिंदेची शिवसेना यांना मिशन मुंबई महापालिका या अंतर्गत तेवीस ते अठ्ठावीस जागांवरती यश मिळताना दिसतंय. ठाकरेंचे पन्नास नगरसेवक फोडून देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मनसे यांच्या युतीमुळे खूप कमी जागा मिळतात. अजित पवारांना मात्र एक ते सात जागांवरती समाधान मानावं लागतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती मात्र या सगळ्यांनाच खूप मोठं काही सांगून जात असल्याचं चित्र यावेळी मुंबईतून स्पष्ट होत असतंय. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना बघूया किती मिळत आहेत जागा. मिशन मुंबई महापालिका या अंतर्गत राज ठाकरेंना सत्तेचाळीस ते त्रेपन्न म्हणजेच उद्धव ठाकरेंची युती केलेल्यानंतर राज ठाकरेंना अतिशय मोठा फायदा होता दिसतोय. राज ठाकरे वैयक्तिक लढले तरी यांना एवढ्या जागा येत नाहीत, मात्र ठाकरेंशी युती केल्यानंतर मुंबईत उद्धव ठाकरे राज ठाकरेचा कब्जा नक्कीच होऊ शकतोय. राज ठाकरेंना पन्नासच्या आसपास जागा देखील मिळू शकतात. या याकडची मोठी बातमी आहे. त्यानंतर पुढचं नाव येते मिशन मुंबई महापालिकेअंतर्गत उद्धव ठाकरे, ज्यांनी तीस ते पस्तीस वर्षे मुंबई महापालिका सांभाळली, त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अठ्याहत्तर ते त्र्याऐंशी म्हणजे जवळजवळ ऐंशी जागांच्या आसपास ठाकरेंचं बहुमत मुंबई महापालिकेमध्ये खूप चांगल्या जागा येतात. हा भाजप आणि शिंदेगटासाठी खूप मोठा धक्का असेल. म्हणजे दोन्ही पक्ष मिळून बहुमताच्या पार जाऊ शकतात. हा यावेळीचा सर्वात मोठा खुलासा सध्या केला जातो. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती महाराष्ट्राला, मुंबईला नवीन आयाम देऊ शकते. यांच्या युतीने महाराष्ट्रात नवीन चित्र निर्माण होऊ शकतं. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरण म्हणून उद्धव ठाकरे, राज ठाकरे याचा खूप मोठा फायदा होईल का? मुंबईचं असं चित्र होईल का? कोणाला मिळते किती जागा? आपणही आपल्या जागा व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.